नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर दिव गणपतीची तयारी कशी चालली आहे? ऑफकोर्स जोरात चालली असेल आणि आमच्या इथे पण जोरातच चाललेली आहे. सध्या मी eco friendly गणपती बनवत आहे. गणपती बनवून झालेला आहे, फक्त कलरिंग करायचं बाकी होतं. मग मी त्याला कलर करून घेते. ॲक्रेलिक कलर मी इथे यूज केलेले आहेत आणि खूप छान माझा bappa रंगून तयार झालेला आहे. थोडासा टचअप देणं बाकी आहे, तर ते पण मी देणार आहे. सध्या कलरिंग चालूच आहे. तर आपली तयारी काय संपत नाही आणि काय ना काय काय ना काय राहतच असतं. सोबत शेतातल्या व्हिडिओसुद्धा त्यांचंही तसंच आहे. आणि मी इतक्या व्हिडिओ बनवल्या होत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये, तर त्या सगळ्या राहिल्या, काय ना काय कुठे ना कुठेतरी व्हिडिओ काही गेल्या काही राहिल्या. त्यामुळे मी पुन्हा एकदा ह्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर आमच्या शेतामध्ये खूप झाडं लावतो आम्ही. प्रत्येक नोव्हेंबरी म्हणजे प्रत्येक हिवाळ्यात दरवर्षी आम्ही हे पीक घेतो. मग मूग असतील किंवा चवळी असेल, कधी मटकी घेतो, सोबत तुरीच्या शेंगा असतातच आणि वारवा असतो, पावटे असतात आणि घेवडा असतो. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही लावत जातो. सोबत भाजीपाला वगैरे लावतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट कस करायला विसरू नका. मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देते. आणि आपल्या मराठी माणसांनी आपल्या गावचं राहणीमान, गावची संस्कृती, जे जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तिकडच्या पद्धती, तुमच्या गावच्या पद्धती, माझ्या गावच्या पद्धती इथे मी मांडते आहे. जे माझ्याकडे आहे, जे मला माझ्या डे टू डे लाईफमध्ये जे जे काही होतं आहे किंवा जे काही गावच्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या मी इथे दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आम्ही तुरीच्या शेंगा वगैरे लावल्या होत्या आणि सोबतच भाजी वगैरे लावली होती. हंगाम मस्त झाला होता, म्हणजे शेंगा वगैरे पूर्ण पक्व झाले झाल्या होत्या. मग काढायच्या होत्या, तर तेच काढण्यासाठी मी आणि माझी फॅमिली शेतावर आली होती आणि मग आम्ही शेंगा वगैरे काढून घेतल्या. तर ह्या व्हिडिओ ॲक्च्युली आम्हाला टाकायच्या होत्या, मला टाकायच्या होत्या आधी, पण टाईम नाही भेटला काही कारणांमुळे, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओ सगळ्या मागे गेल्या. आणि मग मी काय करत गेली, ज्या माग पुढच्या म्हणजे टेम्पररी ज्या दिव दिवशी व्हिडिओ टाकल्या गेल्या त्या दिवशी मी म्हणजे आत्ताच्या ज्या नवीन लेटेस्ट व्हिडिओ करत गेली त्या व्हिडिओ मी अपलोड करत गेली आणि जे मागचं आहे ते पूर्ण मागेच राहिलं, त्याच्यामुळे काहीच समजलं नाही. आणि ते तुम्ही बघू शकता पपई खूप मोठे झाले होते गेल्या वर्षी, खूप जास्त लागले होते, चांगलं पीक आम्हाला भेटलं. आणि ही I think संकरित पण नव्हतं, म्हणजे आम्ही एक पपई आणला होता बाजारातून, तर त्याचंच ते बी मम्मीनी सुकत ठेवलं होतं आणि मग तेच बी आम्ही लावत गेलो आणि प्रत्येक वर्षी आम्हाला त्याचं पीक मिळत गेलं. तर असंच प्रत्येक वर्षी करत गेलो आणि ते आम्हाला मिळत गेलं. तर तुम्ही तसंच करू शकता. म्हणजे आम्ही काय करतो, बाजारामध्ये ज्या एकदम बी बी व्हायला आलेले असतील, कारली असतील, म्हणजे जर तुमच्या भारीमधले कारले असतील, तुम्ही बाजारामध्ये गेले आणि पिकलेले कारले वगैरे मिळाले तर मग त्यांची बिया का काढून घ्यायची आणि मग ते सुकवून वगैरे लावायचे. आता इथे तुम्ही बघू शकता हे मायालूचं झाड आहे, किती फळं लेसली आहे त्याला आणि ही पूर्ण काली काली फळं आम्ही सुकवत ठेवली होती. हे बघा, एकदम जांभूळ जसा असतो ना तशी झाली होती. आणि मग ते बी आम्ही सुकवून आत्ता त्यांची झाडं तयार केलेली आहेत. म्हणजे आम्हाला हिवाळ्यामध्ये त्याचा काही त्रास होणार नाही, ते अजून मोठे होतील झाडं. ती पण औषधी असतात आणि खाण्यायोग्य असतात. ते बघा, हे दुसरं पपई तुम्ही बघू शकता किती पपई लागले होते. आणि ही मायालूसुद्धा, हे हिरवे हिरवे फळ आहे ते पिकापर्यंत ठेवले होते. आणि ही जी काली फळं आहे ती पूर्ण जसे आपले वाटाणे वगैरे सुकतात ना तशी ही फळं सुकतात पिकल्यानंतर. आणि मग ती बी बी नुसती फक्त लावायची आणि मोठे होतात. एकदा मोठे झाले की ते पानांपासून पण फुटतात, त्याच्यामुळे तुम्हाला ते बीज लावायची गरज नसते. आणि खूप औषधी असते, उपयुक्त आहे. याची पाने वगैरे फ्राय केली जातात. मी एक व्हिडिओ ह्याच्यावर केलेली आहे, मायालूचे फ्राय केलेले पान म्हणून.
तर बघू शकता ही कशी फुलं आहेत. आणि कसं आहे बघा ना, म्हणजे तुम्ही झाडांना पण लावू शक झाडांपासून पानांपासून पण लावू शकता, खोडापासून, आणि फुलं पण आहेत. आणि इकडे तुळशी लावल्या होत्या, खूप तुळशी लागल्या होत्या शेतामध्ये. पण आमच्या अंगणामध्ये वगैरे बघायला गेलं तर तुम्हाला तुळसच तेवढी मिळणार नाही. मिळतात पण खूप कमी मिळतात, कारण कोण नाही कोणतरी येतो आणि मग ते तुळशीची झाडं तोडून घेऊन जातो, नाहीतर मग मुलासकट पण घेऊन जातात. त्याच्यामुळे त्यांना शेजारच्यांना पण नाही नाही बोलू शकत आणि आपण नेहमीच नसतो ना घरामध्ये, तर कोण कधी येतो समजत नाही आणि ते घेऊन जातात, मग आपल्याला नाहीसुद्धा बोलता नाही येत. आता हे तुम्ही बघू शकता तिलवरी आहे, म्हणजे आमच्याकडे तर ह्याला तिलवरी बोलतात ह्या फुलाला. खूप छान आहे असं येलो, पण मी कॉन्सन्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करते आहे, म्हणजे होतच नाही आहे, पण नक्कीच होत होईल, ट्राय करते. मला मला मम्मीला आणि पप्पांना फुलं लावायची जास्त. आता बघा मी हात ठेवला आणि कॉन्सन्ट्रेशन झालं. खूप छान दिसते ना हे फूल, खूपच छान दिसते फुल हे. आणि ह्याला बाज पण आहे, खूप जास्त लागतात म्हणजे बाकीच्यांपेक्षा. तर आम्ही अशीच फुलं झेंडूची वगैरे लावली होती, खूप सारी झाडं लावली. आणि काही आम्ही कारली, दुधी वगैरे पण लावली. आणि मला सवय आहे, मम्मी शेतावर गेली की तिच्या मागे उन्हाळ्याच्या दरम्यान किंवा हिवाळ्याच्या दरम्यान त्याच्या मागावर जायचं. पावसाळ्यात तर माझी डेअरिंग होत नाही पाण्यामध्ये. आणि हे बघा कसे छोटे छोटे दुधी लागलेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत दुधी. आणि हे तुम्ही बघू शकता, हे काय माहिती आहे का, ही गवती चहा आहे. आणि गवती चहाचे दोन प्रकार असतात, एक पातळ गवती चहा आणि जाड गवती चहा. तर हा सगळा आहे तो जाड गवती चहा आहे, म्हणजे याचा स्मेल ना खूप जास्त येतो आणि याची वाढ पण खूप लवकर होते, खूप मोठी होते, अगदी जंगलासारखं ते वाढत जातं. गव गवत जसं जंगलामध्ये वाढतो ना तसं ते वाढत जातं. पण बाकीची लेमन ग्रास असते ती एकदम छोटी आणि त्याची पाने वगैरे पण एकदम पातळ असतात, शार्प असतात पण. तर तशीसुद्धा झाडं आहेत. आणि प्रत्येक झाडाचे प्रत्येक ह्याचे तर टाईप्स असतातच, आपल्या माणसांचे टाईप्स आहेत, तर झाडं तर काही बोलूच नका. त्याच्यामुळे झाडांचे पण टाईप्स आहेत. आणि हा ऊन असा मस्त डोक्यावर आलेला आहे, हे बघा. पण तो एक वातावरणच भारी असतो, जेव्हा सकाळी असं मस्त थंडी गारठा पडलेला असतो, सगळीकडे असा धुका दिसत असतो आणि दुपारच्या टायमिंगमध्ये उन्हाळा तयार होतो आणि इतका डार्क ऊन येतो की आपल्याला वाटतं की खरंच हिवाळा आहे ना, तर हे असंच झालेलं असतं. आणि मी इथून चालते चालते चालते. हे सगळं ओसाड आहे, कारण इथे आधी.